राज्यातील सर्वच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. एप्रिल महिन्याच्या हप्ते वाटपासंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी. महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये येण्यास लवकरच सुरुवात, परंतु या काही महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. राज्य शासनाचा मोठा निर्णय. कोणत्या महिलांना हा एप्रिलचा हप्ता मिळणार नाही आणि एप्रिलचा हप्ता कोणत्या तारखेला पडणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी कोणत्या कोणत्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लवकरात लवकर कमेंट करा. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. म्हणजेच बघा, महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात, म्हणजे शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. ही योजना जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आली. त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत महिलांना एकूण नऊ हप्ते देण्यात आले आहेत. आतापर्यंत जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून महिलांना एकूण नऊ हप्ते मिळाले आहेत. त्यामुळे बघा, तुम्हाला नऊचे नऊ हप्ते मिळाले की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. म्हणजेच मागचा जो फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आहे तो एकदाच महिलांना मिळाला होता, एकूण तीन हजार रुपये. अनेक महिला अशा आहेत जे वारंवार कमेंट करत आहेत की त्यांना हे महिना तीन हजार रुपयांचा मिळाला नाही. त्यामुळे तुम्हाला देखील फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाला की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लवकरात लवकर कमेंट करा. त्यानंतरच आपण एप्रिल महिन्याचा हप्ता केव्हा मिळणार आहे हे बघणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर कमेंट करा. बघा, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता येण्याची शक्यता आहे. रामनवमीच्या सणाला महिलांचा सण चांगला व्हावा, महिलांना साड्या घ्यायला पैसे लागतील किंवा गोडधोड पदार्थ बनवण्यासाठी पैसे लागणार आहेत. त्यामुळे रामनवमीला महिलांना पैसे मिळण्याची शक्यता आहे. यंदा रामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे सहा ते दहा एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. म्हणजेच सहा तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत एप्रिल महिन्याच्या हे पैसे महिलांच्या खात्यावर येण्याची शक्यता आहे. आशा आहे की तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात संपूर्ण माहिती मिळाली असेल. अनेक महिलांना हे एप्रिलचा हप्ता मिळणार आहे, पण अशा अनेक महिला आहेत की त्यांचं टेन्शन वाढणार आहे. हे टेन्शन कशामुळे वाढणार आहे हे आपण बघणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला रामनवमीला पैसे पाहिजेत की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरात लवकर कमेंट करा, तुम्हाला रामनवमीला पैसे पाहिजेत की नाही.
कोणत्या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही लक्षपूर्वक जाणून घ्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. आतापर्यंत नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले असून त्यातील पाच लाख महिला जानेवारीत आणि चार लाख महिला फेब्रुवारीत अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. बघा, अनेक महिला ज्या आहेत ते अपात्र ठरवण्यात आल्या आहेत, त्यामुळे त्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये मिळाले नाहीत. त्यामुळे तुम्हाला मागचा तीन हजार रुपयांचा हप्ता मिळाला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मार्च महिन्यात किती महिलांना अपात्र ठरवण्यात आले याची अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. आतापर्यंत एकूण पन्नास लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांना अपात्र ठरवण्यात आले त्यांना पुढील हप्ते मिळत नाहीत. त्यामुळे ज्या महिलांना आतापर्यंत सर्वच हप्ते मिळत आहेत त्या महिला पात्र ठरल्या आहेत, त्यांना पुढे देखील एप्रिलचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत सर्वच हप्ते मिळाले की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.